थोड थोडके नव्हे तर तब्बल 235 किलो वजन, अवाढव्य शरीरयष्टीमुळे चालायला त्रास, इतर विविध व्याधी या विचित्र शारीरिक रचनेतून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी एका 26 वर्षीय परदेशी तरुणीने thane गाठले. तिच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात अत्यंत गुंतागुंतीची बॅरिएट्रिक surgery करण्यात आली. या शस्त्रक्रियेनंतर तरुणीला अक्षरशः नवे आयुष्य मिळाले असून तिचे वजन 16 किलो इतके कमी झाले. या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर तिने डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासनाचे आभार मानले. मला एक प्रकारे या शस्त्रक्रियेनंतर पुनर्जन्मच मिळाल्याची भावना या तरुणीने मायदेशी परतताना व्यक्त केली. मूळची दक्षिण आफ्रिकेची असलेली 26 वर्षे हिना, नाव बदलले आहे, सुपर ओबेसिटी अर्थात लठ्ठपणाने त्रस्त होती. त्यामुळे तिच्या हालचालींवर निर्बंध आले होते. तिला पाठदुखी, झोपेची कमतरता, श्वसनक्रिया बंद पडणे, अनियमित पाळी, अनियमित मासिक पाळी आणि कमीत कमी शारीरिक हालचाली होत असल्याने तिला श्वासोच्छ्वासाचा त्रास सुरू झाला होता. वजन कमी करण्याचे अनेक प्रयत्न करूनही तिची प्रकृती खालावत होती. त्यामुळे तिला मधुमेह, इतर चयापचय आजार आणि भोवळ येण्याचा धोका वाढला होता. त्यामुळे तिच्यावर बॅरिएट्रिक शस्त्रक्रिया करणे हा एकमेव उपाय होता, असे ज्युपिटर रुग्णालयाचे मुख्य बॅरिएट्रिक आणि मेटाबॉलिक सर्जन डॉक्टर प्रशांत साळवी यांनी सांगितले. हिनाची गॅस्ट्रिक बायपास शस्त्रक्रिया झाली. डॉक्टर प्रशांत साळवी यांनी त्यांच्या टीमने शस्त्रक्रियेनंतर हिना फक्त 5 तासात आरामात चालू लागली. शस्त्रक्रियेनंतर तिसऱ्या दिवशी तिला डिस्चार्ज देण्यात आला. 10 दिवसांच्या निगराणी आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तिने 16 किलो वजन कमी केले असून ही तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात असल्याचे डॉक्टर साळवी यांनी नमूद केले.